हे साहेबांचा फोन. जैन साहेब. हा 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 हा.
मग काय बापू रानातलं कसं कसं काय?
रान्ना काय सांगायचं, भात काढले ती आणि टाकले ती बघ, या पावसानं काय सूरज लागून दिलेला नाही बघ. तुझं कसं र?
अरे माझं तर काय अवस्था, सऱ्या सगळ्या पाण्यानं अशा सम डम भरल्यात.
खरंच आहे.
अण्णा, अरे अण्णा, अण्णा, अरे दार उघड अण्णा, ए अण्णा.
अरे दार उघडच आहे की ही क्या हा ही का अशी माणसं गोळ्या चुकल्यागत करतात बघ.
अरे गोळ्या माझ्या नाही, तुझ्या पोराच्या चुकल्या ती.
का काय झालं?
काय झालं विचार त्यालाच, काय झालं ती.
अरे त्याला विचारलं असतं पण तो घरात आहे बी.
कसा असेल घरात, गेला असेल कुठल्या तर पोरीला घेऊन.
बाप्या माझं पोरग तसं नाही हा.
तसा नाही, तुझा सुम्या काय आहे का नाही ते समध्या गावाला माहित आहे.
अरे पण बापू नेमकं झालंय तरी काय?
झालं तरी काय, अरे ह्याच बेन माझ्या पुरगीला लॉजवर घेऊन गेलं या.
मग सुम्या लॉजवर कशाला घेऊन गेला असेल, तिथं काय काम आहे?
हायजी कुंकवाचा कार्यक्रम करायला गेला असेल. अन्या तुला माहित नाही काय लॉजवर कशाला घेऊन जाते ती?
आयला आजकालच्या पोरांचं काय आहे, नवालच आहे, नको तिथं पैसा खर्च करत बसतात. आमच्या वेळेला आम्ही उसात न्यायचं आणि काम झाल्यावर मग पैसे द्यायचं.
काय कसलं काम?
अरे काय करा, रानात एक काम असतंय वे, बांगणं नसत्या, लागवड टाकणे असत्या, ऊस भरणी असत्या, ऊस भांगलणे असत्या.
हे इथं काय मला तू सांगू नको, इथं माझी गाव बराबर गेल्या. हम्म, हे आलं बघा तुमचं कार्ट.
सुम्या कुठे गेला होतास रे?
कोण मी?
हा
रानात गेलो होतो उसाला पाणी लावाय.
बघा माझं पोरग उसाला पाणी दावायला गेलं होतं.
त्याला आजचं नव, त्याला कालच विचारा कुठे गेलता ती.
सुम्या काल कुठे गेला होतास रे?
सगळ्या गावाला माहित आहे की कुठे गेलता ती.
मग ते जाऊन गावाला विचारा की, मला कशाला विचारायलाय?
सुम्या नाला का ही असं जर वागायला लागला तर तुझं जेवण खाणं सगळं बंद करीन. आलं का लक्षात तुझ्या? एक अनाचा कण मिळणार नाही तुला घरात.
मग मी रोज हॉटेलला जाणार.
त्या हॉटेलचं बिल कोण तुझा बाप भागवायचा वे?
मग बाज भागवणार आहे मला दुसरा बाईवी.
काय करायचं सांगा, ही पोरं सगळी अशी आगाव असतात.
मला सांगू नका, त्यासनी सांगा.
काय करायचं सांगा, हे असं पोरगा आगाव आहे.
हे अन्या, तुझ्या पोराला सांगून ठेवू, तुझं पोरग माझ्या पोरीला घेऊन कोल्हापूरला गेलो होतं गाडीहून.
मग चांगलं झालं की, अरे उलट तुझ्याच पोरगीचे पैसे वाचले कोल्हापूरला जायला.
होय होय,
ए काक्या, तू काय हसतेस? आज माझ्या पोरीला नेले, उद्या तुझ्या पोरीला नेले, मग कळल तुला.
मला पोरगीच नाही, पोरगा आहे.
अण्णा, हे असं चालू राहिलं तर लय महागात पडेल बर का.
अण्णा तुला सांगून ठेवतोय, ती तुझ्या लवकर पोराला ताकीद दे, नाहीतर बघतो आमचा मी काय करायचं. चल रे.
काय नुसता डोसक्याला ताप झालाय माझ्या, लय पोरग नालाय काय ह्याचं का नाही मी लगीनच करून टाकतो.
पण ती नव, त्याचं जर लगीन केलं सा तर आणि पुन्हा आहे अशीच लपडी चालू ठेवली तर त्याच्यापेक्षा असं करूया, माझ्या ओळखीचा एक साहेब आहे, पोलीस आहे तो, काय त्याला सांगूया आणि त्याला चांगला डोसच देऊया योग, मग तर वटणीवर येईल का नाही?
हा. आईला तसं होईल का?
होणार की शंभर टक्के. मी आहे नव, जाऊया का?
चल ते चल.
उठ.
लायसन बघू. मोबाईल मध्ये आहे का आजकाल लायसन? ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, चल. हे साईडला गे रे गाडी, साईडला घे, साईडला साईडला घे गाडी, साईडला. लायसन बघू जरा.
ए सातपुते, अरे काय वळखलं नाहीस का?
अरे काक्या तू आहेस होय?
काय मला काय मर्दा, बरं झालं भेटलास.
अरे काय ड्युटी लागले की आम्हाला इकडं जरा.
होय, अरे काय झालं, या काम होतं म्हणून तुझ्याकडे आलतो, थोडस काम होतं रे.
होय. कसलं काम? अरे थोडं कशाला पगड सांग की काम, दोस्त आहेस आपला तू.
हे बघ, ह्यो माझा दोस्त aanna lafde, अरे ह्याच्या पोराचं गावातल्या पोरीच्या बरोबर लफडं आहे काय, आणि तो दररोज ह्याच रस्त्याने येऊन जाऊन करतो या, त्याला जरा डोस द्यायचा आहे बघ.
बर बर, आयला आडनावाचा पुरेपूर वापर करते पोरगा.
अहो लपडा असलेले एखादं ठीक आहे हो. अहो हे जर रोज एका पोरगी संग जातोय, रोज एक पोरगी घेऊन जातोय, त्याचा वैताग आला आम्हाला पोरगीला.
बर, मग त्याला काय करायचं?
काय नाही, त्याला चांगला डोस द्यायचा आहे.
त्याचं काय आहे, तो रोज हीच गाडी घेऊन येतो या, काय त्याला एक चांगला डोस द्यायचा आहे बघ.
हा
ठीक आहे, ते समज बरोबर आहे, पण तुमच्या नादात इथनं माझं नुकसान झालंय त्याचं काय?
आईला सातपुते, तुझी सवय काय जुनी गेलेली नाही बघ. हे बघ, तुला हजार रुपये देतो, पण काम झालं पाहिजे बघ.
हजार काक्या तुला तर माहित आहे, आपला खिसा गरम झाला जारण धूळ संग निघतो.
बरोबर, मग पैसे देऊ आता?
पैसे जमा करायचं तिथं.
बरोबर, जाता जाता देतो.
ठीक आहे, पण आजच दे.
आता येणार की जाता जाता.
ठीक आहे ठीक आहे, चला चला गाडी काढा चला.
चला.
दिवस दुसरा.
सुम्या कुठे निघालायस रे?
हा, ती जरा कॉलेजमध्ये निघाली,
कॉलेजवर? रविवारचं तुझ्या बाण कॉलेजला गेलो होतं का?
त्याचं तुम्हासनीच माहीत.
काय म्हणलास?
काय नाही, ती जरा कॅम्पचं फॉर्म भरायला चालत तिकडे निघाली भरायला.
अहो ऐकलं का, आज थोडं जर आपण पारगावला जाऊन येऊया का?
येऊया की.
ते काय आहे, माझ्या आत्तीच्या मुलाच्या बायकोच्या दिराच्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, मग तिकडे जाऊया आपण थोडा वेळ आज.
तिच्या मुलाच्या वडिलांच्या दिराचं. अगं मग तुझ्या आत्तीचा नवराच झाला की.
तेच म्हणले ना आता.
जा जा आवर जा, जा जाऊया जा.
आवरायचं काय त्यात, माझं आवरलेच, तुम्हीच आवरा तुमचं.
हा ना, आणि मला गाडी हो.
तू जा की तुझी नेहमीप्रमाणे गाडी घेऊन, आणि शिस्तीत जा हं बाळा. हा माझी मलाच गाडी ठेव, आज काय तुझा शेवटचा दिवस आहे.
हा चालते. काय म्हणाला?
काय नाही काय नाही जा.
हॅलो, हा थांब तिथं चालू आलो आलो थांब, हा लगेच आलो. आईला माझ्या गाडीची किल्ली आतच राहिली वाटतं. काय जा नाही नको, पुन्हा आणि फादर ओरडेल, काहीतरी आणि काम सांगायचं. काय गाडी आपल्याकडे कमी आहे. चला.
हे झालंय का, आवरलंय का? चला लवकर, मला परत याचा लय काम आहे घरात.
हा आले आले. काय बाई या बाबाची गडबड.
हायला सुम्या माझी गाडी घेऊन गेला काय? हायला त्या साहेबाला सांगायला पाहिजे, नाही तर घोळ होईल. अजून नको उद्या प्रोग्राम त्याचा धरा म्हणून. थांबा फोनच लावतो साहेबाला.
अहो काय तुम्ही इथे मोबाईल घेऊन बसलाय, चला लवकर, आधीच आपल्याला उशीर झालाय, चला.
बरं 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 चल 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 थांबा कट करतो. हां
शिंदे झालं का?
हा जरा दम काढा की, डबल घेतली.
अहो लवकर. शिंदे काय हे साहेब, जैन साहेब.
हा
हा हा हा हा हा हा
सॉरी.
हा हा येतो साहेब, येतो येतो. ठेव पारदेशन फोन. सॉरी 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 साहेब, सॉरी. तुझ्यामुळे साहेबांवर चिडलो.
मोठ्या साहेबांचा होता.
मग बरं इकडे शिंदे, इथनं एक सुद्धा गाडी बिना लायसन्सची गेली नाही पाहिजे. ठीक आहे, मला जरा साहेबांनी अर्जंट बोलवलंय, मी लगेच येतो दहा मिनिटात. कळतंय?
येस सर सर इथनं बिना लायसन्सची काय बिना चाकाची एक पण गाडी सोडत नाही मी आता.
बर ठीक आहे ठीक आहे. बिना चाकाची? अरे बिना चाकाची गाडी तर जाईल का इथनं?
हा वय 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 नाही.
ठीक आहे. आणि हा एक अठ्ठावन्न अडतीस नंबरची एक गाडी, एक पोरगा आणि एक पोरगी.
बर
पहिलं उतरवायचं, ठोक टाकायचं आणि मग विचारायचं कुठं गेलतास.
ठीक आहे, मी साहेबांनी बोलवले, दहा मिनिटात जातो, पाच मिनिटात माघार येतो. ठीक आहे, हा
येऊ दे साहेब, आज मी कुणाला सोडणार नाही. लई दिवसांनी ठोकर टाकाय मिळाले तर मला कळालं काय? जावा तुम्ही साहेब, काठी दे की मला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा काठी शिंदे, पोट बघ, ती चप्पल बघ, काय शिंदे लागा.
साहेब माझी चप्पल आहे, तुमचा काळा बूट नाही म्हणून मी चप्पल घातले.
जास्त पुढचं बोलायचं नाही.
चालते
ठीक आहे, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं.
चालते.
अठ्ठावन्न अडतीस, आलोच मी.
आड जावा. आईला साहेबांनी सांगितलेली हीच गाडी आहे काय? अठ्ठावन्न अडतीस. हा हीच आहे, हीच आहे. येऊ दे, आता सोडत नसतो त्याला, सुट्टीच देत नाही. आईला पण साहेबांनी सांगितलेलं एक पोरगान पोरगी आहे, ह्यो तर बाई न बाबा दिसते ती. आपल्याला काय करायचं आहे? अठ्ठावन्न अडतीस नंबर सांगितलेले हीच असणार आहे. आईला आमचं साहेब पण एक एकदा असं डोक्यावर पडल्यासारखं का करते मला काही कळत नाही. बाय आणि पोरगी, पोरग आणि पोरगी ह्याच्यातला फरकच कळत नाही.
काय काय करू नकोस.
अहो नको, मला खूप भीती वाटते. अहो नको, अहो त्याने पकडतील आपल्या.
इकडे काय, इकडे काय, इकडे काय? थांब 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 थांब. हा कुठं निघालाय? हा
अहो पारगावला निघालो, जरा काम आहे म्हणून. ते ना व तुमचं ते साहेब कुठं आहेत?
साहेब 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 आणि मी कोण शिपाई आहे काय? हा
अहो अहो तुमचं सातपुते साहेब कुठे आहेत? सातपुते साहेब
सात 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 दोन्ही चौदा. चौदा पोते, चौदा पोते म्हणतेस? खोटं बोलताय. चौदा पोते म्हणते आमच्या साहेबासनी. कळते का नाही? बोल, कुठं निघालाय?
अहो मी खरंच पारगावला निघालोय, सातपुते साहेबांना माहित आहे राव.
कोण आहे ती पोरगी?
हा साहेब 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 हो साहेब माझी बायको आहे ती.
कोण होती पोरगी? हा कोण होती? कोण होती? बायको बायको तुझी. आणि मी कुठं म्हणते माझी बायको म्हणते?
नाही साहेब साहेब साहेब
बायको म्हणते. मी कुठं म्हणते माझी बायको? कुठं आहे बायको तुझी?
अहो साहेब बायको कुठे आहे?
कुठं आहे बायको? या या या. खोटं बोलतोय, खोटं बोलतोय, बोलतोय, खोटं बोलतायस काय?
अहो नाही साहेब, खरंच माझी बायको आहे ती. अहो पोलिसांनी भिवून पळून जायत, पळून गेली ती, पोलिसांनी लय भीती आहे.
कुठली बायको? पोलिसांनी भित्त्यामुळे आम्ही काय राक्षस आहे काय? दात आहे मला असं बाहेर? हा खोटं बोलतोयस, खोटं बोलतोयस. थांब तरी आमच्या जा सातपुते साहेबांना सांगितलं होतं ही एक पोरगा आहे. थांब, पोरग कुठला बाबाच आहे याला सांगतो. थांब.
अहो सातपुते साहेबांनी आम्ही पैसे दिलेत.
हा पैसे दिल्या, पैसे दिल्या. तुमचं साहेब काय तुम्हाला लाच घातणार वाटला काय? लाच घेणार वाटला, लाच घेणार वाटला काय? खरं सांग, खरं सांग, कोण आहे?
अहो खरं अहो खरंच साहेब पैसे.
हा खरं तीच. थांब थांब जरा, इथनं हलाय नाही, साहेबासनी फोन करतो.
हॅलो.
हा बोल की.
हा साहेब, हे बघा, याला मी पकडलाय, तुम्ही सांगितलंय त्या पोरग्याला, आता त्याला मी आता सोडत नसतो आणि तुमचं नाव खराब करायला लागलंय साहेब ती.
काय काय म्हणताय ते?
होय. अहो ती म्हणते या मी साहेबाला पैसे दिले होते.
पैसे किती रुपये दिले तरी विचार जरा.
हा किती रुपये दिले?
हजार रुपये साहेब.
हजार रुपये म्हणते, खोटं बोलते बघा, हजार.
आईच्या शिंदेनं काय तर घोळ केला दिसतोय मला. शिंदे मी आलो दहा मिनिटात, थांब तिथं.
हा हा तोवर हलतो ह्याला जरा.
हे हाणू नको हाणू नको, मी आलो, आल्यावर बघू आपण, थांब जरा.
बर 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 बर. हे बघ साहेब किती चांगला आहे ती म्हणलं नको म्हणलं, नको म्हणलं. हे बघ इकडे बघ, गप्प पडून राहा, साहेब चांगला आहे म्हणून वाचलास. अरे मग तुझी रे हजार रुपयाची लाच घेतली.
होय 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 साहेब. नाही नाही साहेब, नाही नाही.
अरे साहेब आमचं एवढं चांगलं आहे, एक रुपया कोणाकडे घेत नाही ते हजार रुपये म्हणते, हजार रुपये म्हणते. तिथं गप्प पडून राहायचं, इथंच थांबायचं, नाही वळायचं नाही.
हो थांबतो थांबतो साहेब. नाही नाही साहेब,
तोंड वाकड केलं तो तोंडच फोडून एका बुक्कीत
नाही साहेब, नाही साहेब.
हे या तोंड दाखवते, या तोंड दाखवतोयस, या तोंड दाखवतोय,
नाही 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 साहेब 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 चुकलं चुकलं चुकलं.
तोंडच तसा या तोंड दाखवल्यासारखं.
नाही नाही साहेब, नाही, चुकलं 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 साहेब, चुकलं.
थांब जरा साहेब. साहेब आलासा बरं झालं हो का, ही कसं तोंड या तोंड दाखवतं या, कळलं का तुम्हाला? हं?
ए, अरे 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 थांब थांब शिंदे, थांब थांब थांब. लफडे तुम्ही
साहेब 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 लय आणला हो मला.
शिंदे, सगळा तुम्ही चुकीच्या माणसाला पकडले शिंदे. तुम्ही जावा जावा तिकडे, तिकडे जावा इकडे. लफडे रडू नका लफडे. काय झालंय माहित आहे का, ते आमच्या जरा शिंद्याचं जरा जजमेंट चुकतंय, त्यामुळे थोडस समजून घ्या तुम्हीच.
अहो साहेब, तुमचं काय जजमेंट चुकलेलं नाही साहेब, आमचं जजमेंट चुकलं नाही. गाडी घेऊन आलो, त्यात माझी बायको पोलीस असते, मी तरी पोलीस बघून पळून गेले, कुत्री आगत आणला राव मला.
शिंदेला सांगतो मी, ठीक आहे तुम्ही जावा आता.
सांगा सांगा सांगा, बायकोला बी आता उडकायला पाहिजे.
शिंदेचं काही खरं नाही आता.
कुठे गेली कोणास ठाऊक, लय आणला राव. राव काय म्हणतो, अण्णाला दाखवत आता, अण्णाला सोडतच नाही, त्याच्यामुळे आले सगळं.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा.
हा.
धन्यवाद.
धन्यवाद.